नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा Sankalp academy Akola या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणमधलं दुसरं महत्त्वाचं परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वात जास्त प्रश्न याच प्रकरणामधून येतात, त्याचं नाव आहे वर्णमाला किंवा मुळाक्षरे. यालाच काय म्हणतात? मुळाक्षरे. हे सर्व प्रकरण आज आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आपला एक आणि एक मार्क परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे आणि हे प्रकरण आपण आज सविस्तर पाहणार आहोत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर आपण नक्की लाईक करा. चला तर मग प्रकरणाला सुरुवात करू. वर्णमाला व मुळाक्षरे. आता वर्णमालेत याच्या आधी आपल्याला माहीत होतं की 48 वर्ण होते आणि आता आपल्याला किती वर्ण आहेत हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. त्यामध्ये 6 नोव्हेंबर 2009चा GR म्हणजे महाराष्ट्र शासनाने जो निर्णय दिला त्याच्यामध्ये इंग्रजी या आणि अ हे स्वर तसेच श आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजनाचा वर्णात समावेश होतो असे स्पष्ट नमूद करण्यात आले होते. त्यामुळे आता आपल्याला सांगता येईल की वर्णाची संख्या ती म्हणजे किती आहे? 52 आहे. मग आपल्याला परीक्षेत प्रश्न जर विचारला तर मराठीत वर्णांची एकूण संख्या किती, तर किती सांगायची? 52. आणि याच्यामध्ये काही संस्थांनी माहितीचा अधिकार टाकून याचा पाठपुरावा केला. त्या संस्था आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. पहिली आहे राज्य मराठी विकास संस्था, दुसरे पुणे विद्यापीठ आणि तिसरी भाषा संचलन. ह्या सर्व संस्थांनी माहितीच्या अधिकारामध्ये की वर्णांची संख्या किती असा अधिकार, माहितीचा अधिकार टाकला होता आणि त्याच्यामध्ये आढळून आलं हे किती म्हणजे किती आहे 52 असं नमूद करण्यात आलं. याशिवाय 14 स्वर आहेत, 2 स्वरादी आहेत, 34 व्यंजने व 2 संयुक्त व्यंजने हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवावे आणि याचा सविस्तर अभ्यास आपण आता सुरुवात करू. आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे की स्वर एकूण किती आहेत? स्वर आहेत 14. आता हे 14 स्वर कोणते आहेत हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये 3 प्रकार पडतात, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. ऱ्हस्वमध्ये अ, इ, उ, ऋ आणि ऋ असे 5 स्वर याच्यामध्ये पडतात. त्याच्यानंतर दीर्घ स्वर, दीर्घ स्वर किती आहेत ते म्हणजे 3, आ, मोठी ई आणि मोठा ई असे हे 3 दीर्घ स्वर आहेत. आणि संयुक्त स्वर ए, ए, ओ आणि औ हे काय आहेत? 4 काय आहेत? हे संयुक्त स्वर आहेत. आणि त्याच्यामध्ये नवीन समाविष्ट झालेले ए आणि अ हे काय आहेत? हे इंग्रजी स्वर आहेत. लक्षात ठेवायचं कोणते स्वर आहेत? इंग्रजी स्वर आहेत. त्याच्यानंतर 2 स्वरादी ते म्हणजे कोणते? ए आणि अ, त्यालाच आपण विसर्ग किंवा अनुस्वार असे म्हणतो. त्याच्यानंतर व्यंजने. आता व्यंजनाला स्वरांत परवर्ण असे अनेक नाव आहेत आणि हे टोटल आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. ते म्हणजे किती आहेत? 34. आता याच्यामधला पहिला प्रकार पडतो तो म्हणजे स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने किती आहेत? 25. आता स्पर्श व्यंजनमध्ये दोन गट पडतात, एक म्हणजे कठोर व्यंजन आणि मृदू व्यंजन. मग कठोर व्यंजन आपल्याला पहा की आपल्याला सांगता येतील क, ख, च, ठ, ट, ठ, त, थ, प, फ हे काय आहेत सर्व हे कठोर व्यंजन आहेत. याचा आपण सखोल अभ्यास पुढे तर करणारच आहोत, पण आपण अल्प दृष्टीने हे सर्व वर्णमाला आपण संक्षिप्त रूपात आज आपण पाहू. याच्यामध्ये मृदू व्यंजन आहे क, ग, ज, झ, ट, ढ, द, ध आणि ब, भ हे सर्व काय आहेत, हे मृदू व्यंजन आहेत. आणि आपल्याला सांगता यायला पाहिजेत की आपल्याला 5 अनुनासिक माहीत असणे आवश्यक आहेत. कोणते आहेत? य, त्र, न, न आणि म हे सर्व काय आहेत, हे अनुनासिक आहेत. याच्यानंतर अर्धस्वर, त्याला अंतस्थ असे म्हणतात, ते किती आहेत? 4 आहेत, ते आहेत य, ल, व. त्याच्यानंतर उष्मे म्हणजेच घर्षक, ते आहे श, श, स. आणि एक महाप्राण, तो कोणता आहे? ह. त्याच्यानंतर द्राविडीय स्वतंत्र व्यंजन, ते कोणता आहे? ल. त्याच्यानंतर संयुक्त व्यंजन आहे, ते कोणते आहेत? श आणि ज्ञ. हे सर्व काय आहे? हे वर्णमाला आहे, म्हणजेच मूळाक्षरे आहेत की जे मूळ अक्षर आहेत. याच्यानंतर आपण याचा सखोल आणि सविस्तर अभ्यास, आता आपण ही सर्व वर्णमाला सखोल अभ्यासू. वर्णाच्या वर्गीकरणामध्ये पहिला प्रकार पडते तो म्हणजे स्वर. आता स्वर नेमकं म्हणायचं कशाला? ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेतील मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांनाच काय म्हणतात? स्वर असे म्हणतात. हे स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात. स्वर उच्चारताना हवेचा मार्ग अडविला जात नाही, म्हणजे आपली हवा ही मोकळी सोडल्या जाते आणि आपल्याला ओठाच्या कोणत्याही भागाशी किंवा जिभेतील कोणत्याही भागाशी कोणत्याही प्रकारचा स्पर्श होताना दिसत नाही. याच्यानंतर स्वराचे मराठीत पुढील प्रकार पडतात, ते म्हणजे ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि इंग्रजी स्वर. हे किती प्रकार पडतात? 4 प्रकार पडतात. आपल्याला लक्षात ठेवायचं परीक्षेच्या दृष्टिकोनातून की स्वराचे प्रकार किती, मग किती सांगता यायला हवे? 4 सांगता यायला हवे. आता हे सर्व प्रकार आपण सर्व प्रकार पुढे पुढे पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर. आता ऱ्हस्व स्वर कशाला म्हणायचं? अ, इ, उ, ऋ आणि ऋ या स्वरांचा उच्चार आखूड होतो, म्हणजेच उच्चार करताना कमी कालावधी लागतो, म्हणून त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. मग ऱ्हस्व स्वर कशाला म्हणायचं की जे वर्ण उच्चारताना किंवा जे स्वर उच्चारताना कमी कालावधी लागतो, म्हणजे ज्यांचा उच्चार आखूड होतो त्यांनाच काय म्हणतात? ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. मग ऱ्हस्व स्वर किती आहेत? ते आहेत 5 आहेत. ते कोणते? अ, ई, छोटी उ, ऋ आणि ऋ हे सर्व काय आहेत? हे ऱ्हस्व स्वर आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर दीर्घ स्वर, आ, इ, उ या स्वरांचा उच्चार करताना कसा कालावधी लागतो? जास्त कालावधी लागतो, म्हणून त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. मग दीर्घ स्वर म्हणजेच ज्या स्वरांना उच्चार करताना जास्त कालावधी लागत असेल त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर व्यवस्थित समजून घ्या. ऱ्हस्व स्वरांना कमी कालावधी लागतो, कमी कालावधी, आणि दीर्घ स्वरांना जास्त कालावधी लागतो. काय करताना? उच्चारताना. उच्चारताना. मग आपल्याला लक्षात आलं असेल की जर कमी कालावधी लागत असेल तर कोणता स्वर आहे? ऱ्हस्व स्वर. आणि जास्त कालावधी लागत असेल तर कोणता स्वर आहे? दीर्घ स्वर. याच्यानंतरचा प्रकार पहा, तो म्हणजे संयुक्त स्वर. आता संयुक्त स्वर नेमकं कशाला म्हणायचं? ये, ए, ओ आणि औ या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. व्यवस्थित लक्षात ठेवायचं. हे स्वर दोन स्वर मिळून बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे सुद्धा म्हणतात. संयुक्त स्वर उच्चारताना कसा कालावधी लागतो? दीर्घ उच्चारायचे असतात, म्हणजेच जास्त कालावधी लागतो, म्हणून त्यांना काय म्हणतात? संयुक्त स्वर असे म्हणतात. आता संयुक्त स्वर आपण व्याख्येत पाहिलेला आहे की संयुक्त स्वर किती आहेत? ते आहेत 4 आहेत. किती आहेत? 4. ते कोणते कोणते? ए, ए, ओ आणि औ हे सर्व संयुक्त स्वर आहेत. हे संयुक्त स्वर कसे बनतात? दोन स्वरांमिळून स्वर अधिक स्वर बरोबर संयुक्त स्वर. लक्षात आलं असेल आपल्या. आता संयुक्त स्वर कसे आहेत? जो ए आहे हा काय आहे? अ अधिक ई किंवा मोठी ई. आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतरचा मोठा ए कसा बनलेला आहे? आ किंवा ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई. ओ कसा बनलेला आहे? ओ बरोबर अ अधिक ऱ्हस्व उ अधिक दीर्घ उ. त्याच्यानंतर ओ कसा बनलेला आहे? आ अधिक ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ. आपल्याला हे व्यवस्थित माहीत असणे आवश्यक आहे. आपल्याला पुढे पुढे याच्यावर खूप प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. याच्यानंतरचा प्रकार आहे इंग्रजी स्वर. आता इंग्रजी स्वर कोणते कोणते आहेत? ए आणि अ हे काय आहेत? हे इंग्रजी स्वर आहेत की इंग्रजीतून मराठीत आलेले स्वर आहेत. आपल्याला सांगता यायला हवं की मराठीत एकूण स्वर किती आहेत? 14, बरोबर. ऱ्हस्व स्वर किती आहेत? 5. दीर्घ स्वर किती आहेत? 3. त्याच्यानंतर संयुक्त स्वर किती आहेत? 4. आणि इंग्रजी स्वर किती आहेत? ते म्हणजे 2. असे टोटल मिळून 5 आणि 3 8 आणि 4 12 आणि 2 14 असे काय आहेत? 14 स्वर आहेत. हे 14 स्वर आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे की परीक्षेमध्ये याच्यावर आपल्याला भरपूर प्रमाणात प्रश्न आलेले आहेत. आता आपण स्वराचे इतर प्रकार पाहणार आहोत. याच्यामधला पहिला स्वराचा प्रकार आहे सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. सजातीय स्वर म्हणजे कशाला म्हणायचं हे आपण पुढे पुढे पाहू. आता सजातीय स्वर म्हणजे काय? तोच स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ पुन्हा आल्यास सजातीय स्वराची जोडी तयार होते. सजातीय स्वर म्हणजे तोच स्वर किंवा दीर्घ स्वर जर पुन्हा आला असेल तर त्यांना सजातीय स्वराची जोडी होते, म्हणजेच सजातीय स्वर आहेत. किंवा एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या मूल ध्वनींना सजातीय स्वर असे म्हणतात. उच्चारस्थान कसं असते? एकच असते आणि त्यालाच काय म्हणतात? सजातीय स्वर असे म्हणतात. मग आता अ आणि आ हे काय आहेत? हे आहेत सजातीय स्वर. काय आहे? सजातीय स्वर. त्याच्यानंतर ई आणि ई याचा उच्चार कसा आहे? एकाच उच्चार आहे, म्हणजे ज्याला काय म्हणतात? सजातीय स्वर असे म्हणतात. त्याच्यानंतर उ आणि उ उच्चार कसा आहे? सजातीय आहे, म्हणजे कोणता स्वर? सजातीय स्वर. हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवायला हवे. त्याच्यानंतर आहे विजातीय स्वर. आता विजातीय स्वर म्हणजे कशाला म्हणायचं? तोच स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ पुन्हा न येता दुसरा स्वर येतो, त्याला विजातीय स्वर असे म्हणतात. किंवा भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ आणि ई हे काय आहेत? हे विजातीय स्वर आहेत, म्हणजे वेगळ्या जातीचे आहेत. याला कोणते स्वर म्हणतात? विजातीय स्वर. अ चा उच्चार आणि ई चा उच्चार, अ चा उच्चार वेगळा आहे आणि ई चा उच्चार वेगळा आहे, म्हणजे कसे आहेत हे? विजातीय, म्हणजे वेगळ्या जातीचे आहेत. तर कोणता स्वर येईल मग? विजातीय काय येणार आहे? स्वर येणार आहे. व्यवस्थित माहित असायला हवं. याच्यानंतरचा प्रकार आहे स्वर आदी. अ आणि अम, अनुस्वार व विसर्ग या दोन वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार करावा लागतो. उच्चार कसा करावा लागतो? आधी स्वरांचा करावा लागतो, म्हणून त्यांना स्वर आदी असे म्हणतात. स्वर आहे आधी ज्याचा असा तो कोण आहे? स्वरादी आहे. स्वर आहे आधी ज्याचा असा तो स्वरादी. विसर्ग व अनुस्वाराचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या कसं काय करावं लागते आपल्याला? स्वराचा उच्चार घ्यावा लागतो. यालाच काय म्हणतात? स्वरादी असे म्हणतात. आता याच्यानंतर प्रकार आहे व्यंजन. हे व्यंजन आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे की परीक्षेमध्ये याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न आलेले दिसतात. एक्झाम कोणतीही असू द्या, याच्यावर प्रश्न नक्की 100% येतो. मग आपण हे व्यंजन म्हणजे काय हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवू. उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श तसेच हवेचा मार्ग अडवून शेवटी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते. अशा प्रत्येक वर्णांचे व्यंजनात समावेश होतो. मग व्यंजन म्हणजे काय की जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श तसेच हवेचा मार्ग अडवून शेवटी काय घ्यावं लागते? स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते. त्यालाच काय म्हणतात? व्यंजन असे म्हणतात. व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी शेवटी काय घ्यावं लागते आपल्याला? स्वराचं सहाय्य घ्यावेच लागते, म्हणून त्यांना काय म्हणतात? स्वरांत असे सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर उच्चार पूर्ण होण्यासाठी व्यंजने स्वरावर अवलंबून असतात. कशाची आवश्यकता असते व्यंजनांना? स्वराची आवश्यकता असते. जर त्या व्यंजनात स्वर नसेल तर ते व्यंजनच होत नाही, म्हणून त्यांना परवर्ण असे सुद्धा म्हणतात. आणि याचा उच्चार आखूड किंवा तोडक्या उच्चाराला निभृत असे म्हणतात. निभृत म्हणजे काय? आखूड किंवा तोडक्या उच्चाराला काय म्हणतात? निभृत असे म्हणतात. वर्णमालेत एकूण किती व्यंजने आहेत? 34 व्यंजन आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट आहे ते म्हणजे किती आहेत व्यंजने मराठीत? 34 व्यंजने आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवावा. आणि आपल्याला जे काही शिकवताना शिकवल्या जात असेल याच्या आपल्यापर्यंत कोणतेही PDF जर उपलब्ध झालेले नसेल तर आपण याच्याबद्दल स्क्रीनशॉट घ्यावा की जेणेकरून आपण अभ्यास करताना की आपला स्क्रीनशॉट जर असला तर आपल्याला नोट्सच्या स्वरूपात हे सर्व साहित्य उपलब्ध होणार आहे. म्हणून प्रत्येक प्रकाराचं आणि प्रत्येक प्रकरणाचं स्क्रीनशॉट नक्की घ्या. आता व्यंजनमधला प्रकार आहे स्पर्श व्यंजन. स्पर्श व्यंजन हे कोणते आहेत, कसे आहेत आणि कोणते कोणते आहेत हे सर्व आपण अभ्यासणार आहोत. स्पर्श व्यंजन मराठीत एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? 25 आहेत. मराठी स्पर्श व्यंजने किती आहेत? 25 आहेत. याच्यामधला पहिला प्रकार आहे तो कठोर व्यंजन. कठोर व्यंजन नावातच आपल्याला कळत असेल की शब्दातच सर्व काही दडलेलं आहे. क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ यांना उच्चार करण्यासाठी कठीण असल्यामुळे यांचा उच्चार करण्यासाठी कसं आहे आपल्याला कठीण जाते, म्हणजेच कठोर व्यंजन आहे, लक्षात ठेवायचं. जर क ख च छ ट ठ त थ प फ यांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला काय जातो? कठीण जाते, म्हणून यांना काय म्हणतात? कठोर व्यंजन असे म्हणतात. आता श, स आणि स या वर्णाचाही उच्चार कठोर जातो, म्हणजेच यांचा कठोर वर्णात पण समावेश होतो. कठोर व्यंजनास श्वास किंवा अघोष असे म्हणतात. कठोर व्यंजनांना काय म्हणतात? श्वास किंवा अघोष असे सुद्धा म्हणतात. <clears throat> मराठीत एकूण कठोर व्यंजने किती आहेत? ती आहेत 13. व्यवस्थित लक्षात ठेवायचं की मराठीत कठोर व्यंजने किती आहेत? ते आहेत 13. आणि हे सर्व प्रकार आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचे. याच्यानंतरचा प्रकार आहे मृदू व्यंजन. कोणते व्यंजन? मृदू व्यंजन. आता मृदू व्यंजन कोणते आहे ते आपण पाहू. क घ ज झ ड ध ध ब आणि भ हे व्यंजन काय आहेत? मृदू आहेत. यांचा उच्चार करावयास आपल्याला सोपा जात असल्यामुळे यांना काय म्हणतात? मृदू असे म्हणतात. याच्यानंतर यर ल व ह आणि ळ तसेच स्वरादी स्वर अनुनासिक या वर्णाचा मृदूमध्ये समावेश होतो. यांनाच नाद किंवा घोष वर्ण असे सुद्धा म्हणतात. लक्षात ठेवायचं, नाद म्हणजे काय आणि घोष वर्ण म्हणजे काय किंवा अघोष वर्ण म्हणजे काय हे सर्व आपण व्यवस्थित समजून घेत आहोत. व्यवस्थित लक्षात ठेवायचं. आपल्याला जर कोणत्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर आम्हाला आपण नक्की कमेंट करा. आपल्या कमेंटचं उत्तर आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपण नक्की लाईक करा. मग आता आपल्या व्हिडिओ पुढे वळू. याच्यानंतरचा प्रकार पहा, अनुनासिक. आता अनुनासिक आपल्याला माहित आहे की आपण खूप वेळेस ऐकलेलं असेल की अनुनासिक म्हणजे काय. जिभेचा व या वर्णाचा उच्चार तोंडातील इतर भागाशी होण्याव्यतिरिक्त नाकातूनही होते, म्हणून त्यांना अनुनासिक असे म्हणतात. अनुनासिकचा उच्चार इतर तोंडातील भागाशी तर होतोच, पण नाकातूनही होतो, म्हणून यांना अनुनासिक असे सुद्धा म्हणतात. ते कोणते आहे? ड्य, त्र्य, न, न आणि म हे सर्व काय आहेत? हे सर्व अनुनासिक आहेत. आणि हे किती आहेत? हे आहेत 5 आहेत. आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये खूप वेळास विचारण्यात आलेलं आहे की मराठीमध्ये एकूण अनुनासिक खालीलपैकी किती? मग किती आहेत? 5 आहेत. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. याच्यानंतर आहे अर्धस्वर. यरलव यांचे उच्चारस्थानी अनुक्रमे इ रु रु उ या स्वरांच्या उच्चार स्थानावरच असल्याने यांना व्यंजनाचा वरील स्वरांशी निकटचा संबंध आहे, म्हणून त्यांना अर्धस्वर असे सुद्धा म्हणतात. अर्धस्वर स्पर्श व्यंजने व उष्मे यांच्यामध्ये येतात, म्हणून त्यांना अंतस्थ सुद्धा असे म्हणतात. र ल यांना द्रववर्ण असे सुद्धा म्हणतात, कारण त्यांच्या उच्चारात नादयुक्त श्वास प्रवाही असतो. अर्धस्वर एकूण मराठीत किती आहेत? ते आहेत 4. आणि कोणते आहेत ते? यरलव. व्यवस्थित लक्षात ठेवायचं की अर्धस्वर कोणते आहेत? यर लव. कोणते आहेत? यरलव. किती आहेत? 4 आहेत. त्याच्यानंतर उष्मे. स श स या वर्णाचा उच्चार करताना किंवा घर्षणामुळे उष्णता निर्माण होते, म्हणून त्यामुळे त्यांना उष्मे असे सुद्धा म्हणतात. मग उष्मे का म्हणतात? कारण की या वर्णाचा उच्चार करताना किंवा घर्षणामुळे काय तयार होते? उष्णता तयार होते, म्हणून त्यांना उष्मे असे म्हणतात. ते किती आहेत? ते आहेत 3. कोणते? स, श आणि स. हे व्यवस्थित आपण लक्षात ठेवायचं. कोणते आहेत? स, श आणि स. हे 3 काय आहेत मराठीत? उष्मे आहेत. काय आहेत? उष्मे आहेत. व्यवस्थित लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आहे महाप्राण. ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून या वर्णाला महाप्राण असे म्हणतात. महाप्राण का म्हणतात? कारण त्याची हवा कुठून निघते? फुफ्फुसातील तोंडावाटे जोराने बाहेर निघते, म्हणून त्यांना महाप्राण असे म्हणतात. मराठीत जो वर्ण इंग्रजीत एच अक्षराप्रमाणे वापरला जातो किंवा घेतला जातो त्या सर्व वर्णांना महाप्राण असे म्हणतात. तर बाकीचे काय आहेत मग? सर्व अल्पप्राण आहेत. उदाहरणार्थ ख मध्ये इंग्रजीत आपण हा ख कसा लिहितो? के आणि एच काय लिहितो? इथं काय घेतला आपण? ख. हा इथं एच आलेला आहे, म्हणजे हा काय आहे? हा महाप्राण आहे. मग आपल्याला लक्षात ठेवायचं की विचारलं आपल्याला परीक्षेमध्ये की खालीलपैकी महाप्राण कोणता? मग महाप्राण कोणता आहे तो पर्यायाच्या दृष्टिकोनातून पाहावा. मग आता आपण व्यवस्थित लक्ष ठेवायचं की मराठीत महाप्राण कोणता आहे? ह आहे. की याचा फक्त उच्चार कसा निघतो? फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर निघते, म्हणून यांना महाप्राण म्हणतात. आणि मराठीत किती महाप्राण आहेत, कसे आहेत, हे आपण पुढे पुढे पाहणार आहोत. याच्यानंतर आहे द्रविडियन वर्ण. ते कोणतं आहे? ते आहे ळ. लक्षात ठेवायचं.
त्याच्यानंतर संयुक्त व्यंजन काय आहे? संयुक्त व्यंजन. श आणि ज्ञ या संयुक्त व्यंजनाचा वर्णमालेत समावेश होतो. व्यवस्थित लक्षात ठेवायचं. क्षत्रियाचा श आणि ज्ञानेश्वराचा ज्ञ यांचा वर्णमालेत ते म्हणजे संयुक्त व्यंजन म्हणून समावेश होतो. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण याचाच दुसरा भाग म्हणजे वर्णमालेचा किंवा मुळाक्षराचा दुसरा भाग पाहणार आहोत. आपण याच्या आधी वर्ण वर्णमाला सर्व आपण व्यवस्थित पाहिलेली आहे की स्वर कशाला म्हणतात, ऱ्हस्व स्वर कशाला म्हणतात, दीर्घ स्वर कशाला म्हणतात, संयुक्त स्वर कशाला म्हणतात, व्यंजने, व्यंजनाचे प्रकार ते कोणते पडतात, कसे पडतात आणि ते आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व कसे उपयोगी आहे हे आपण सविस्तर पाहिलेलं आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद.